नमस्कार, तेज खबर न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. मी योगेश रेंदाळकर तेज खबरसाठी. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. हातकणंगले तहसील कार्यालयात ग्राहक दिन मोठ्या उत्साहात संपन्न. पाहुयात सविस्तर बातमी. हातकणंगले तहसील कार्यालयामध्ये राष्ट्रीय ग्राहक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ग्राहक दिनाचे आयोजन अखिल भारतीय ग्राहक पंचायत या संस्थेने केले होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी नायब तहसीलदार संदीप चव्हाण होते. कार्यक्रमामध्ये अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचे हातकणंगला तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट ओंकार देवकाते यांनी सायबर क्राईम, ई कॉमर्स व डिजिटल ट्रेड या विषयावर मार्गदर्शन केले. तर मेडिएटर ॲडव्होकेट दत्तात्रय देवकाते यांनी अखिल भारतीय ग्राहक पंचायतीच्या गेल्या पन्नास वर्षाच्या कार्याचा आढावा घेत संघटनेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षात ग्राहकांनी सगज राहण्याचे आवाहन केले. शासनाच्या वतीने सुरक्षित आणि पारदर्शक व्यवहारासाठी अनेक कायदे निर्माण केले आहेत. याचा आधार घेत व्यवहारात आपली फसगत होणार नाही याबाबत दक्ष राहावे असे आवाहन केले. कार्यक्रमास मोठ्या प्रमाणात ग्राहक उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार पुरवठा अधिकारी चंद्रकांत काळगे यांनी मानले. यावेळी महसूल सहाय्यक सुनीता दिवटे यांचे सहकार्य लाभले. त्याचसोबत ग्राहक फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ शोभा कुंभार, तालुका अध्यक्ष मदाळे साहेब यांनीही मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी श्री श्रीपती पाटील, प्रदीप खोसगे, राजू पाटील, आप्पा एडके, श्री दंडवते, विलास ठोंबरे, अमोल मांजरे, नितीन पाटील, मुरली लंबे, राजू आलासे, तुषार गुणके, शरद वाडकर, निखिल माळी इत्यादी उपस्थित होते. तेज खबरसाठी वार्ताहर श्री संतोष शिंगे.